सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. सोमवती अमावस्या सोमवारी किंवा शनिवारी आली तर तिचे महत्त्व आणखी वाढते. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून देवी देवतांचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करावी. यानंतर स्नान करावे. नंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा. या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा आणि चार मुखी तुपाचा दिवा लावावा. यामुळे कामातील अडथळे दूर होतात. यावेळी चैत्र महिन्याची अमावस्या सोमवार 8 एप्रिल 2024 रोजी पहाटे 3:21 सुरू होईल आणि त्याच दिवशी 8 एप्रिल 2024 रोजी रात्री 11:50 समाप्त होईल. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तुळशीचे थोडे रोप झाडाच्या पायथ्याशी ठेवावे. त्यावर थोडे दूध, दही, चंदन, तांदूळ, फुले, हळद आणि काळे तीळ घालावे. पायथ्याशी पाणी अर्पण करावे. रुईचा धागा खोडाला बांधून खोडाला 108 वेळा परिक्रमा करावी. या दिवशी विवाहित महिलांना बिंदी, बांगड्या, सिंदूर किंवा अविवाहित मुलींना चॉकलेट, भेटवस्तू असे हळदी कुंकू लावून दान करू शकता. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा आणि झाडाखाली बसून पितृसूक्ताचे पठण करावे. यामुळे पितर प्रसन्न होतात व गरिबी नष्ट होते. सोमवती अमावस्येला उपवास करत असल्यास साबुदाण्याची खीर खाऊ शकता. विष्णूची पूजा करा व सोमवतीची कहाणी ऐका. सोमवतीची कहाणी आपले दैवत या चॅनलवरती उपलब्ध आहे. सोमवती अमावस्येचा दिवस विविध विधी पार पाडण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. ही अमावस्या वर्षातून एकदा येते, म्हणून ती धार्मिक आणि विधींसाठी उत्तम संधी देते. सोमवती अमावस्या हा विवाहित जोडप्यांना पतीच्या दीर्घायुष्यासाठी कामना करण्यासाठी एक योग्य दिवस आहे. असे म्हटले जाते की जर एखादा पुरुष दीर्घ आजाराने ग्रस्त असेल तर त्याची पत्नी या दिवशी उपवास करू शकते, त्याच्या पुनर्प्राप्तीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकते. तसेच कोणीही आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद घेण्यासाठी श्राद्ध करू शकतो. चला तर आपण पाहूया या दिवशी काय काय करावे. आपल्या पितरांना अन्न, पाणी आणि इतर वस्तू अर्पण करा. शास्त्रे वाचा. पूजेवर जास्तीत जास्त भर द्या. भगवान विष्णूची पूजा करा. शक्य असेल तर सकाळी मौन पाळणे आणि नदीत स्नान करणे हे अत्यंत शुभ आणि शुद्ध मानले जाते. स्नान करताना ह्या मंत्राचा जाप करावा. गंगा च यमुना चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जले समीन सन्निधीम कुरु. या नद्यांना मी देवी मानतो व त्यांचा आशीर्वाद मला मिळू दे अशी प्रार्थना करा. गरजूंना अन्न आणि कपडे अर्पण करा.
कावळ्यांना पुरी, खीर आणि बटाट्याची भाजी करून खायला घाला. याने तुमच्या कुंडलीतील पितृदोष नाहीसा होतो. कालसर्पदोष व कुंडलीतील ग्रहांचे सर्व अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी या दिवशी पूजा करा. अमावस्येला संध्याकाळी लाल धागा वापरून केशर घालून तुपाचा दिवा लावावा. यानंतर श्री सुक्ताचे पठण करा. यामुळे देवी लक्ष्मी घरात वास करण्यास मदत करते. गाईला दही आणि तांदूळ खायला द्या. चला तर मग आता बोलूया की या दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. या दिवशी मांसाहार किंवा मद्य सेवन करू नका. या दिवशी हरभरा, मसूर, मोहरी आणि मुळा यासारख्या गोष्टी खाण्यास मनाई आहे. या तारखेला राग येणे टाळा. या गोष्टी पाळल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व आपले दैवत या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.